तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर वाय सी एमचा रिझल्ट कशाप्रकारे चेक करायचा आहे दोन हजार पंचवीसचा, त्याचप्रमाणे जे काही रखडलेला दोन हजार तेवीस, चोवीस, पंचवीस तर त्याचा रिझल्ट कशाप्रकारे चेक करायचा आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं इथं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला Y C M O U तुम्हाला टाकायचं आहे, सर्चवरती ज्या क्लिक करायचं आहे. तर बरेच विद्यार्थ्यांचे कमेंट्स आले होते की आमचा रिझल्ट इथं दाखवत नाही आहे. तर इथं तीन डॉट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला डेस्कटॉप साईट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तर डेस्कटॉपसारखी दिसेल. त्यानंतर इथं Y C M U digital university या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर वाय सी एम यूबद्दल जर काही अडचणी असतील व वाय सी एम यूबद्दल जर तुम्हाला काही अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर वाय सी एम यूबद्दल सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर येथे आल्यानंतर तुम्ही इथून तुमचं जे काही हॉल तिकीट आहे वाय सी एमचं इथून डाउनलोड करू शकता. त्यानंतर हॉल तिकीट डाउनलोड केल्यानंतर इथे एक रिझल्टचं एक ऑप्शन दिसेल, त्या ऑप ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं मे जून दोन हजार चोवीस, मार्च ॲग्रिकल्चरचा जो काही रिझल्ट आहे, डिसेंबर, तर इथं जे काही रिझल्टच्या लिंक्स आहे ते तुम्हाला इथं बघायला मिळेल. दोन हजार पंधरापासून आहे तर दोन हजार चोवीसपर्यंत जे काही रिझल्ट आहे ते तुम्ही इथून चेक करू शकता. किंवा डायरेक्ट तुम्ही इथं जे आहे Y C M O U तुम्हाला इथं टाकायचं आहे. वाय सी एम यू टाकल्यानंतर रिझल्टवरती ज्या क्लिक करायचं आहे, इथं रिझल्ट टाकायचं आहे, सर्चवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहिली जी लिंक येईल Y C M U result, यावरती क्लिक केल्यानंतर डायरेक्टली तुम्ही या इंटरफेस या पेजवरती याल. तर इथून तुम्ही दोन हजार मे जून दोन हजार तेवीस, ऑगस्ट दोन हजार तेवीस, सप्टेंबर, त्याचप्रमाणे डिसेंबर दोन हजार तेवीस, मार्च, फेब्रुवारी दोन हजार चोवीस, मे जून दोन हजार चोवीस, ज्या कोणाचा तुम्हाला रिझल्ट चेक करायचा आहे त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा पी आर एन नंबर, तर भरपूर विद्यार्थ्यांचे कमेंट्स आले होते की इथं पी आर एन नंबर तुम्हाला इथं चुकीचा जर टाकला तर तुमचा रिझल्ट इथं दाखवणार नाही. तुमचा पी आर एन नंबर जे आहे बरोबर टाकायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर सर्चवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्टली तुमचा जो काही रिझल्ट आहे तिथं दाखवेल तुम्हाला. त्यानंतर A B C I D card, तर ते कशाप्रकारे काढायचं आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे. तर A B C D card जर तुम्हाला काढायचं असेल व तुम्हाला जर वाय सी एम यूबद्दल जर काही अपडेट असेल तर सर्वात पहिले आपल्या O M T information tech YouTube channel update मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.